पितांबरा आलास अरे किती उशीर केलास आणि माझ्या आहेत का कुठे इथंच तर होत्या अरे कुठे मग आता जमिनीने गेल्या त्या आता पाय कुठे ठेवणार मी ठेवू का जमिनीवर महाराज <laughs> <laughs> महाराज जेवणाची वेळ निघून गेली तरी तुम्ही जेवण नाही केलं चला जेवण करून टाका ना बापा <laughs> मारुती वेद वाचून झाले की पुराण वाचायची इच्छा होते आणि पुराण वाचून झालं की पोथीच्या ओढीने मन व्याकुळ होतं